अ, माझं नाव आदिती संपत जाधव. मगाशी इंट्रोडक्शन दिल्याप्रमाणे संपत सरांच्या टीममधून आहे. अ, तर मला सगळ्यात पहिल्यांदा त्रास अ, खूप जास्त पिरियड्स पेन सगळ्याच मुलींना होतं, पण प्रत्येकाच्या बॉडीनुसार आणि बॉडी टाईपनुसार ते कमी जास्त असतं. माझ्या घरामध्ये माझ्या ताईला जेनेटिक्समुळे आणि मला दोघींना पण खूप जास्त पोटात दुखायचं आणि ब्लिडिंगचं प्रमाण पण खूप जास्त होतं. त्याच्यामुळे वीकनेस येणं किंवा हातपाय गळून पडणं, चक्कर येणं, बीपी तर आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच आहे. सो त्याच्यामुळे अ, माझे ते तीन चार दिवस पूर्ण त्या एका अ, आजार नाही म्हणता येणार, पण त्या गोष्टींमुळे ते वेस्ट व्हायचे आणि मला म्हणजे दर महिन्यालाच दवाखान्यामध्ये ॲडमिट करावंच लागायचं. मी चक्कर येऊन कुठेही पडायचे. सो अमृत ज्यूस मला त्याच्यामुळे तर मी नाही घेतलं. किडनी स्टोन डिटेक्ट झाला होता मला. अचानकच अ, त्रास व्हायला लागला पोटामध्ये. सोनोग्राफी केल्यानंतर न कळालं की मला किडनी स्टोन आहे. मग किडनी स्टोनवरती अ,